पुण्यातील पॉर्शे केस नंतर तरी अशी अपेक्षा ठेवण्यात आली होती की तरुणाईमध्ये किंवा युवकांमध्ये जनजागृती निर्माण होईल आणि सजगता निर्माण होईल ड्रिंक अँड ड्राईव्ह बद्दलची, परंतु तसं काहीही झालेलं दिसत नाही. कारण की पॉर्शेच्या केस नंतर अशा बऱ्याचशा केस झाल्या त्याच्यामध्ये ड्रिंक अँड ड्राईव्हच्या केसेस घडलेल्या आहेत आणि हिट अँड रनच्या केसेस घडल्यात. तशीच एक केस 21 ऑक्टोबरला म्हणजे मंगळवारी 5:30 ते 6:30च्या सुमारास मोहम्मदवाडी इथे घडली. आपण आता तिकडे जाऊ, तुम्ही इथे बघू शकताय की इथे जे ड्रेनेज आहे त्याच ठिकाणी त्या माणसाला लागलेलं होतं. त्या या ठिकाणी जिथे आता वाळू टाकण्यात आली तिथे त्याचं रक्त सांडलेलं होतं आणि आता आपण त्याच ठिकाणी आलेलो आहोत. आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार गाडीमध्ये पुंटो गाडी होती, फियाटची पुंटो गाडी होती. त्या फियाट गाडीमध्ये चौघ जण होते जे आपल्या मित्राच्या घरून दिवाळी साजरी करून येत होते. पण फक्त दिवाळी साजरी करून का, तर नाही, दारू पिऊन दिवाळी साजरी करून ते आपल्या घरी पुन्हा निघाले होते आणि चौघही दारू पिलेले होते. आणि त्याच्यामुळे जेव्हा ते इकडनं पास होत होते तेव्हा इकडनं एक 27 वर्षाचा तरुण, 27 वर्षाचा युवक इकडनं येत होता आणि त्यामुळे त्या मद्यधुंद अवस्थेत ते चौघं आणि जो गाडी चालक जो त्यांचा मित्र होता त्या गाडी चालकाला ह्या सर्व बाकीच्या मित्रांनी अजून प्रोत्साहन दिलं की बाबा तू जोरात गाडी चालव, अजून जोरात गाडी चालव. आणि नशेच्या आहारी जाऊन त्यांनी ती गाडी जोरात देखील चालवली. परंतु ह्याचा परिणाम असा झाला की 27 वर्षीय युवकाचा या ठिकाणी ते जोरात गाडी चालवल्यामुळे, मद्यधुंद अवस्थेत गाडी चालवल्यामुळे आणि ओव्हर स्पीड असल्यामुळे या त्या 27 वर्षाच्या माणसाला येऊन ती गाडी ते धडकली आणि त्या माणसाचा जागीच मृत्यू झाला होता. आता ह्या गोष्टीच्या माध्यमातून आपल्याला अशी अजून एक गोष्ट समजते की जो मृत व्यक्तीचा जो भाऊ होता त्या माणसाने काळेपडळ पोलीस स्टेशनला या गोष्टीची तक्रार नोंदवली आणि याच गोष्टीची दखल घेत काळेपडळ पोलीस स्टेशननी त्या चौघांनाही ताब्यात घेतलं आणि त्यांच्यावरती भारतीय न्याय संहितेच्या कलमाअंतर्गत त्यांच्यावरती गुन्हा देखील दाखल केला होता. आता अजून एक गोष्ट इथे अशी सिद्ध होतीये की पोलिसांनी सर्वप्रथम त्यांची मेडिकल टेस्ट केली. पुण्यातील ससून रुग्णालयामध्ये जाऊन त्यांनी त्या सर्वांची मेडिकल टेस्ट केली. त्याच्यामध्ये त्या चौघांपैकी तिघं जे होते ते प्रॉपरली ड्रंकेन म्हणजे प्रॉपरली मद्यपान केलेले असे आढळून आले होते. आणि त्याच्यामुळे पुन्हा एकदा न्याय व्यवस्थेवरती आणि ट्रॅफिक रूल्स म्हणण्यापेक्षा तरुणाईचे असे होणारे कारनामे ह्याच्यावरती पुन्हा एक वेगळाच प्रश्नचिन्ह उपस्थित होतं. कारण की मद्यधुंद अवस्थेमध्ये अशी गाडी चालवणं आणि फास्ट स्पीड चालवणं ह्याचा परिणाम आपण बघितलं की त्या युवकाला त्याचा जीवनाशी हात धुवावे लागले होते. आता तुर्तास तरी हे चौघ जण जे आहेत ते आता पोलिसांच्या कस्टडीमध्ये आहेत आणि त्यांना कोर्टाचे आदेश येस तोपर्यंत पोलिसांच्या कस्टडीमध्येच ठेवलं जाणार आहे अशी आपल्याला माहिती मिळते आहे. परंतु इथे प्रश्न असा उपस्थित होतोय की मद्यधुंद अवस्थेत गाडी चालवणं आणि सर्रेआम म्हणजे तुम्ही पार्टी करून येताय आणि त्यांना हे देखील माहिती होतं की आपण आता दारू पिलो आहोत आणि आपण आता गाडी फास्ट चालवतोय, म्हणजे ते त्यांच्या भानावरती होते की आपण आता दारू पिल्यानंतर आपण गाडी चालवणार आहोत. परंतु जेव्हा ते दारू पिल्यानंतर जेव्हा त्यांचं भान हरपलं तेव्हा ह्या अशा गोष्टी घडल्या. आता या गोष्टीवरती लवकरात लवकर कठोरात कठोर कारवाई या अशा प्रकारांवरती झाली पाहिजे असं नागरिकांचं म्हणणं आहे. काही नागरिकांचं असं देखील म्हणणं आहे की त्या माणसाच्या मृत व्यक्तीच्या फॅमिलीला किंवा मृत व्यक्तीच्या नातेवाईकांना मॉनिटरी काहीतरी मदत मिळावी, म्हणजे त्यांना अनुदान मिळावं. कारण की आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार तो एक डिलिव्हरी बॉय होता असं आपल्याला एक माहिती समजते आहे. या गोष्टीबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून सांगायला विसरू नका आणि बघत राहा NewsDotz. मी अंशु काशीद.